श्री गणेशाय नमः. मनाचे श्लोक. श्लोक पहिला. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथानंतया राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. अर्थ, हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक शुभकार्याची सुरुवात करत असताना सर्वप्रथम त्या गणेशाचं नमन केलेलं असतं. ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा जेव्हा ज्ञानेश्वरी लिहिली व तुकोबारायांनी सुद्धा त्यांची गाथा लिहिली तेव्हा त्यांनी सुद्धा सर्वप्रथम गणेशालाच नमन केलेलं आहे. कारण तो गणेश कसा आहे हो, त्याचं स्वरूप कसं आहे ते समर्थांनी यामध्ये सांगितलेलं आहे. तो गणाधीश, सर्व गणांचा तो प्रमुख आहे. शिवाचे जेवढे केवढे गण होते आणि सर्व देवतांचे जेवढे केवढे गण आहेत, या सर्व गणांचा तो प्रमुख आहे. आणि तो ईश आहे. ईश या शब्दाचा अर्थ अत्यंत व्यापक आहे. ईशन करणारा, पालन करणारा, पोषण करणारा, भरण करणारा, अशा प्रकारे सांभाळ करणारा, अशा प्रकारे तो सर्व गुणांचा तो ईश आहे. इथे गुण हा शब्द आलेला आहे. गुण या शब्दाचा सुद्धा अत्यंत गूढ अशा प्रकारचा अर्थ आहे. गुण म्हणजे त्याच्यामध्ये ठिकाणी असलेल्या त्या सर्व कला, 14 विद्या 64 कलांचा तो अधिपती आहे. आणि मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, सगळ्यांचा आरंभ तो जरी असला आणि निर्गुणाचा सुद्धा तो जरी आरंभ असला. आता येथे मुळारंभ आरंभ असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा याचा अर्थ असा होतो की तो सगुण आहे. मग यांना निर्गुण उपासना सांगायची की काय, असा एक प्रश्न अंतःकरणात येतो. पण तसं नाहीये, ते दोन्हीही त्याचंच असलेलं स्वरूप आहे. तो सगुण सुद्धा आहे आणि तो निर्गुण सुद्धा आहे. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, याच्यामध्ये त्यांनी शारदा हा शब्द वापरलेला आहे, सरस्वती हा शब्द वापरलेला नाही. आणि म्हणून डॉक्टर पारनेरकर महाराज परिचय या ग्रंथामध्ये असं लिहितात की सरस्वती व शारदा या दोन्ही वेगवेगळ्या देवता आहे. परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी या चार वाणी आहेत आणि त्या चारही वाणींचा जो कोणी अधिपती आहे तोच हा गणपती आहे. आणि नंतर गमू पंथ अनंत या राघवाचा. आणि हे सर्व झाल्यानंतर करायचं काय हो, कोणत्या मार्गाला लागायचं, कोणत्या सन्मार्गाला लागायचं, तर गमू पंथ अनंत या राघवाचा. प्रभू श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम पूर्ण पुरुष पूर्णावतारी, ज्यांनी आपल्या आयुष्यात एकही चमत्कार केलेला नाहीये, चमत्काराशिवाय जगलेले प्रभू श्रीराम आणि मी चमत्काराशिवाय जगणार नाही असं असलेले भगवान श्रीकृष्ण. आणि म्हणून आपल्याला कुठला मार्ग निवडायचा आहे तो या उपासनेतून प्रभू श्रीरामचंद्रांच्या. जय जय रघुवीर समर्थ.